अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरूचरित्र पारायण केल्याने नेमकी काय होते, गुरुचरित्र पारायणाचे कोणकोणते फायदे आपल्याला मिळतात, काही रहस्यमय आणि चमत्कारिक फायदे आपल्याला गुरुचरित्र पारायणाने मिळत असतात. मुळात तर गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्ती जी कोणी असते ती खूप भाग्यवान असते, कारण की एवढी मोठी सेवा महाराज तिच्याकडनं करून घेत असतात, म्हणून ती भाग्यवान असते. गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय पवित्र, अतिशय शक्तिशाली असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ एक दैवी शक्तीने भारलेला ग्रंथ आहे, तो साधासुद्धा ग्रंथ नाहीये. आणि गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद सुद्धा मानला जातो. बघा, एवढी मोठी सेवा जर एखादी व्यक्ती करत असेल तर ती मुळात किती भाग्यवान असेल. आणि लक्षात घ्या, जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते तिच्या सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होतो माहिती आहे का? जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते ना, तिच्या प्रारब्धात जे काही दोष असतील, बघा आपल्या पूर्वजन्मानुसार किंवा या जन्मानुसार आपल्याला काही दोष लागतात, आपले काही कर्म असतात ज्या आपल्याला कळत न कळत आपल्याकडनं काही असे कर्म घडतात आणि त्यामुळे आपल्याला दोष लागत जातात आणि आपले तो दोष वाढत जातात. आणि त्या दोषांमुळे ना आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप प्रकारचे दुःख, त्रास, संकट सहन करावे लागत असतात. फक्त त्या दोषांमुळे त्याचा त्रास आपल्याला आपल्या भावी जीवनात होत असतो. तर बघा, जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो ना, ते तेव्हा आपले जे प्रारब्धातले जे दोष असतात ते पूर्णपणे कमी होत जातात. जेवढ्या वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण कराल तेवढे तुमचे ते दोष ना कमी कमी होत जातील आणि तुमचं प्रारब्ध उजळायला लागेल. आणि जेव्हा तुमचे दोष नाहीसे होतात ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण झालेल्या असतात. कारण की बघा, आपली इच्छा एखादी पूर्ण का होत नाही तर त्याला आपले प्रारब्ध आडवे येत असतात, आपल्या दोषांमुळे ती आपली इच्छा पूर्ण होत नसते. पण जेव्हा आपले ते दोष नाहीसे होतात, कमी होतात, तेव्हा आपल्या इच्छा, मनोकामना, आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सगळ्या काही पूर्ण होत असतात, आपल्याला योग्य मार्ग मिळतो. एवढी मोठी शक्ती या गुरुचरित्र पारायणाने आहे. आणि हा बघा, जर मी एक सिंपल उदाहरण देते, एखाद्याला नोकरी मिळत नाहीये, म्हणजे तो खूप प्रयत्न करत आहे पण त्याला नोकरीच मिळत नाहीये, त्याच्या प्रयत्नांना यशच मिळत नाही, तो खूप दिवस रात्र झटत आहे त्या गोष्टीसाठी, परंतु त्याला नोकरी मिळत नाही. बघा, का मिळत नाही तर त्याचे दोष कुठेतरी आडवे येत असतात, त्या दोषांमुळे त्याला ती त्याची जी इच्छा आहे ती पूर्ण होत नसते. पण त्याने एकदा जरी गुरुचरित्र पारायण केलं ना तर त्याचे ते दोष आहे ना कमी होत जातात. आणि त्याचा काही काही जणांना बघा एकाच गुरुचरित्र पारायणामध्ये खूप मोठा अनुभव येतो, त्यांच्या खूप मोठ्या इच्छा पूर्ण होतात.
तर त्याचं कारण हेच आहे की ते दोष जे आडवे येत असतात ते त्या पारायणाने कमी होतात आणि म्हणून त्यांच्या त्या इच्छा त्वरित त्या पारायणाने पूर्ण होत असतात. हा खूप मोठा फायदा आपल्याला गुरूचरित्र पारायण केल्याने होत असतो, लक्षात घ्या. आल्या जीवनात असं म्हणतात की आल्या जीवनात एकदा तरी गुरूचरित्र पारायण करावं. आणि लक्षात घ्या, जी पा- व्यक्ती हे पारायण करते ती खूप भाग्यवान असते. एवढी मोठी सेवा करण्याची संधी की अशाच कोणत्याही व्यक्तीला मिळत नाही. म्हणून तुमच्या मनात जरी असेल ना हे पारायण करावं तर नक्की करा. आता बघा, दुसरा फायदा असा होतो, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये गुरूचरित्र पारायण करतो तेव्हा ना गुरुचरित्र हा ग्रंथ मोठ्याने वाचायचा असतो, कधीही मनातल्या मनात वाचायचा नसतो. जेव्हा आपण तो ग्रंथ पठण करतो, आपल्या घरामध्ये त्याचं पारायण करतो ना, तेव्हा आपल्या घरामधले जे काही वास्तुदोष असतील किंवा जी काही निगेटिव्हिटी असेल त्या ग्रंथामध्ये ना प्रत्येक ओव्यामध्ये प्रत्येक शब्दामध्ये एक खूप मोठी ताकद आहे. त्या ग्रंथामध्ये असलेलं प्रत्येक अक्षर न अक्षर, या प्रत्येक अक्षरामध्ये खूप मोठी ताकद असते, लक्षात घ्या. आणि त्या सगळ्या आपण जेव्हा तो ग्रंथ मोठ्याने आपल्या घरामध्ये पठण करतो तेव्हा आपल्या प्र घरातली जी काही निगेटिव्हिटी असते, जे काही वास्तुदोष आपल्या घरात लागलेले असतील ते सगळे कमी होत असतात. तुम्ही जेवढ्या वेळेस तुमच्या घरामध्ये हे पारायण कराल तेवढं चांगलं आहे, कारण की त्या ग्रंथामधल्या ज्या काही ओव्या आपण पठण करतो, वा मोठमोठ्याने वाचतो, तर त्या ओव्यांमध्ये एक ताकद असते आणि त्या ताकदीमुळे, त्या एनर्जीमुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी, तो काही वास्तुदोष आपल्या घरात लागलेला असेल तो सगळा काही दूर होत असतो. हा एक फायदा आपल्याला या ग्रंथाच्या पठणाने होत असतो. बघा, त्यानंतरचा तुमच्या कुंडलिकेमध्ये जे काही ग्रह तारे तुमचे बिघडलेले असतील, आपल्या आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्या आपल्या जन्माच्या तारखेवरून, आपल्या जन्माच्या वेळेवरून आपल्या कुंडलिका आपली ठरत असते. आणि आपल्या कुंडलिकेत ग्रह तारे जे काय आपले बिघडलेले असतील काय त्या ग्रहताऱ्यामुळे सुद्धा आपल्याला खूप त्रास सहन करावा लागत असतो. तर ते ग्रह तारे जे काय बिघडलेले असतील तर तुम्ही जर संकल्पपूर्वक याचं पठण केलं, तुमची एखादी इच्छा असेल आणि तुम्ही ती इच्छा सांगून संकल्पपूर्वक तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तर तुमच्या त्या इच्छा पूर्ण होतात. तुमचे ते कुंडलिकेतले जे काही ग्रहतारे आहेत, जे काही बिघडलेले आहेत ते चांगल्या स्थितीमध्ये येत असतात. हा एक फायदा आपल्याला गुरूचरित्र पारायण केल्याचा होत असतो. बघा, आपण माणूस आहोत, आपण प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, संकट आहेत, प्रत्येकाला काही ना काही त्रास आहे, असं कोणीच नाही की तो सर्व सुखी आहे. आणि आपल्या आयुष्यात आहे ना काही काही संकट अचानक येतात ज्याची आपण कधी कल्पनासुद्धा केलेली नसते. बघा, तुमच्या आयुष्यात जर कधी अशी मोठी संकटे आली तर त्वरित संकल्प करून हे गुरुचरित्र पारायण नक्की करा. तुम्हाला नक्की त्या संकटातून मार्ग सापडेल, तुमचे ते संकटे दूर होतील. साक्षात दत्त महाराजांचा वास त्या ग्रंथामध्ये असतो. ते आणि तुमच्या घरात एखादी जरी व्यक्ती हे पारायण करत असली ना तर त्याचं फळ सगळ्या कुटुंबाला मिळत असतं. त्याचं फळ जे काही आहे ते सगळ्या कुटुंबाला मिळत असतं. म्हणून हे पारायण आपल्या घरातल्या एखाद्या तरी व्यक्तीने केलं तरी चांगलं आहे. नक्की करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक सदस्याने आपल्या कुटुंबातल्या केलं तर अतिशय उत्तम आहे, नाही केलं तर प्रत कुटुंबातल्या एखाद्या तरी सदस्याने आपल्या घरामध्ये हे पारायण करावं. तुम्ही मठात मंदिरात जरी केलं तर अतिशय उत्तम आहे. सामूहिक पारायणाचे सुद्धा खूप मोठे फायदे आहेत, लक्षात घ्या. जेव्हा आपण सामूहिक पारायण करतो ना केंद्रात, मठात, मंदिरात, तर त्या पारायणाची शक्ती ही दुप्पट असते. त्या पारायणाचं फळ आपल्याला शंभर पटीने जास्त मिळत असतं. म्हणून तुम्हाला जर संधी मिळाली ना कधी केंद्रात, मठात, मंदिरात सामूहिक पारायण करण्याची, भाग घेण्याची सामूहिक पारायणामध्ये, तर अवश्य घ्या. खूप मोठा फायदा आपल्याला सामूहिक पारायणाचा सुद्धा होत असतो. तर हे असे काही फायदे आहेत जे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याने मिळत असतात. आणि आपल्या जीवनात जो काही त्रास सहन करावा लागतो ना, तो फक्त आपल्या प्रारब्धामुळे सहन करावा लागत असतो. आपले काही कर्म असतात ते आपल्याला आडवे येत असतात, आपल्याला जे काही दोष लागलेले असतात ते आपल्याला आडवे येतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतच नाहीत, परंतु आपल्याला अनेक संकटांचा, दुःखाचा त्रास सहन करावा लागतो. तर त्यावेळेस तुम्ही संकल्पपूर्वक गुरुचरित्र पारायण नक्की करा. बघा, जेवढे तुम्ही पारायण कराल ना तेवढं तुमचं आयुष्य हे उजळत जाणार आहे. म्हणून असं समजू नका की एकदा केलं म्हणजे झालं, असं नाही. तुम्ही करा, एकदा तरी आयुष्यात करा, पण तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त वेळेस हे पारायण करता येईल तेवढं करण्याचा नक्की प्रयत्न करा. ॲटलिस्ट वर्षातून एकदा तरी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप मोठा फरक जाणवेल हे लक्षात घ्या. ज्या काही तुमच्या ज्या काही मनोकामना असतील, ज्या काही इच्छा असतील, लग्न असो, वैवाहिक जीवनातल्या काही समस्या असतील, लग्न असो, संतती प्राप्तीसाठी, संपत्ती प्राप्तीसाठी, ज्या काही तुमच्या समस्या असतील, या जगाच्या पाठीवर कोणतंही संकट असो, दुःख असो, त्रास असो, त्या सगळ्यांवर रामबाण उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण आहे. म्हणून आपल्या आयुष्यात एकदा तरी पारायण करावं असं म्हणतात, पण बघा, जेवढं तुम्ही जास्तीत जास्त पारायण हे करणार तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव आणि जेवढे जास्तीत जास्त फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून वर्षातून एकदा तरी हे पारायण करायला विसरू नका. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.